आज या ठिकाणी शेवराई सेवाभाव संस्थेच्या वतीने परिवर्तनाची पाठशाळा या कार्यक्रमामध्ये आदिवासी समाजातील एक गरीब कुटुंबातील तुमचे आदर्श, कष्टकरी, प्रेरणादायी होतकरू कुटुंबातील व्यक्तींचा सन्मान आज या ठिकाणी वार सोमवार दिनांक 11/12/2023 रोजी दुपारी आत्ता संपन्न होत आहे. आदिवासी समाजातील एक आदर्श माता पिता रणजितजी काळे, सौ उमलजी काळे व बिरोबावाडीचे पोलीस पाटील श्री गणेश काळे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होणार आहे. तसेच आपले दौंडचे उपविभागीय पोलीस अधीक्षक श्री माननीय आमचे मार्गदर्शक स्वप्नीलजी जाधव साहेब यांच्या हातून करण्यात येत आहे. सदर कार्यक्रमासाठी आदिवासी समाजसेवक व साहित्यिक नामदेवरावजी भोसले, यवत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेडगे साहेब, त्याचनंतर PSI Nagargoje साहेब, डॉक्टर मधुकर आव्हाड साहेब व पाटसगावचे बिरोबावाडीचे सर्व ग्रामस्थ, तसेच आमचे सर्व मित्रबंधू पत्रकार, सन्माननीय व्यासपीठ यांच्या उपस्थित हा कार्यक्रम पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेल्यांमध्ये माजी सरपंच योगेंद्र शितोळे, त्याचप्रमाणे नामदेव नाना शितोळे, जयंतदादा शितोळे पाटील, संभाजीराव देशमुख, अरुण अण्णा भागवत, सोपन अण्णा मोहिते, सुधीर पानसरे, तसेच पोलीस पाटील विठ्ठल बारवकर, CID Kale, Chaitanya Tattu, Ajnathji Aba Gatkal, Kaka Gawade, Suhas Divekar, Daund तालुका पोलीस पाटील संघ अध्यक्ष सन्मान्य गणेशजी काळे, बिरोबा वाडीचे पोलीस पाटील, त्याचप्रमाणे पोलीस सागर SRP काळे या सर्वांचं या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सहर्ष असं स्वागत. आणि खऱ्या अर्थाने सेवाभावी जी आपली शेवराई संस्था आहे, हे संस्थेचं जे परिवर्तनाची पाठशाळा आहे, हे खऱ्या अर्थाने नामदेवरावजी भोसले यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. आपल्या एका गावामध्येच नाही, तालुक्यामध्येच नाही, तर आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही जी काय परिवर्तनाची पाठशाळा आहे, ती कार्य साहेब या ठिकाणी खऱ्या अर्थाने नामदेवरावच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने आणि कार्य सर्वतोपरी पुढे नेण्याचं जे तुमच्या मार्गदर्शनाखाली जे चाललेलं आहे, हे अतिशय उत्तुंग भरारी घेणार आहे. भविष्यामध्ये या कार्याची दखल अगदी मोठ्या प्रमाणात घेतली जाणार आहे आणि या लोकांना कशा पद्धतीने समाजामध्ये प्रवाहामध्ये आणता येईल याकडे देखील आपणा सर्वांचं आशीर्वाद या ठिकाणी मिळावा किंवा नामदेवरावजी हे अजून या समाजासाठी कसे पुढे काम करतील यासाठी आपण देखील या ठिकाणी थोडंसं मदत आणि कार्य आपलं देखील या ठिकाणी आशीर्वाद असावेत, असं देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो, कारण एखादा कार्यकर्ता काम करत असताना त्याला समाजामधून मिळणारं जे बळ आहे ते बळ तर मिळतच असतं, परंतु ज्यावेळेस वरिष्ठ तुमच्यासारखे पोलीस अधिकारी ज्यावेळेस कौतुकाची थाप अंगावरती डोक्यावरती ठेवतात, त्यानंतर त्या कार्यकर्त्याला एक अशी प्रेरणा मिळते की पुढं जाऊन काहीतरी करावं, समाजासाठी काहीतरी करावं. समाज हा भरकटत चाललेला आहे, समाजाला काहीतरी देणं घेणं ह्या गोष्टीचं नसतं, परंतु हे जे देणं घेणं जे निर्माण केलेलं आहे ते अक्षरशः नामदेवरावजी भोसले यांनी तळमळीने हे कार्य चालू केलेलं आहे. याच्यानंतरनं दुसरं अजून जर कोणाला काय या ठिकाणी मार्गदर्शन करायचं असेल तर या ठिकाणी मार्गदर्शन यांच्यानंतर कोण नाना बोल नामदेवराव.
सरपंच, शेवराई संस्थेचे नामदेवरावजी भोसले, पाटसचे सर्व नागरिक, पत्रकार मित्र आणि जे सत्कार मूर्ती आहेत ते सर्व सत्कार मूर्ती, आज आपण एका अतिशय चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला याबद्दल मी अगोदर सर्वांचं माझ्या वतीने आभार मानतो एकदा, कारण पारधी समाजातलं एक कुटुंब प्रगती करते आणि त्याच्या पाठीमागे आपण उभे आहात असा त्याचा एक चांगला संदेश समाजामध्ये जातो. नामदेवरावजी माझ्याकडे आले होते, म्हटले की आपण असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे, तुम्ही या. तर हा एक अतिशय चांगला कार्यक्रम आहे. याच्यामधून जे इतर कुटुंब आहेत तर त्यांना एक संदेश जाईल की जे चांगले काम करत आहेत, जे प्रगती करत आहेत, त्यांच्यामध्ये प्रगती करण्याची इच्छा आहे, अशा सर्व कुटुंबाच्या पाठीशी समाज उभा आहे. समाजाबरोबरच प्रशासन देखील उभं आहे. तर जी तरुण मुलं आहेत, जी तरुण पिढी आहे, पारधी समाजाकडे एका कलुषित नजरेनं पूर्वापारपणे पाहिलं जात आहे. त्याच्यामागे काही सामाजिक कारणं आहेत. तर ती आपण आता 21व्या शतकामध्ये ती सामाजिक कारणं ओलांडून पुढे जात आहोत. तर हे प्रगतीच्या दिशेने चालण्याचं निदर्शक आहे. या सर्व कुटुंबाच्या पाठीमागं आपण सर्व पाटसचे ग्रामस्थ असेच ठामपणे उभे राहाल. वेळोवेळी या ठामपणाचा प्रत्यय आपल्या कृतीतून येईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पाटस हे गाव ऐतिहासिक गाव आहे. या गावामधून एक ऐतिहासिक परंपरा पुन्हा एकदा निर्माण होत आहे. तर हे पाटस गावच्या सर्व नागरिकांना देखील मी शुभेच्छा देतो. आपल्या हातून असंच चांगलं कार्य होत राहू. नामदेवरावजी भोसले यांना मी शुभेच्छा देतो की आपल्या हातूनही चांगलं काम होत राहू. आणि जे आपण सन्मानित केलेली कुटुंब आहेत यांना सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो. नवीन जे पोलीस पाटील आहेत त्यांना खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांनी असंच यापुढेही चांगलं काम सुरू ठेवावं अशा शुभेच्छा देऊन.
भावी संस्थेचे नामदेवरावजी भोसले यांनी आपलं दोन शब्द व्यक्त करावे.
आज पाटस ग्रामपंचायत या ठिकाणी सर्व उपस्थित असलेले आदर्श मानवर आणि आमचे बंधू दौंड विभागाचे DYSP Swapnil Jadhav साहेब, विशेष कार्यक्रमाचा विषय म्हणजे गेले 17 वर्षे विविध ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम करत असताना लहानपणाचं चित्र साहेब, या ठिकाणचा माझा जन्म आहे खानगाव ठिकाणचा आणि पाटस या ठिकाणा विविध ठिकाणं यातले एकही व्यक्तीचं घर अगदी चौकट कोण्या बाजूला, खिडकी कोणत्या बाजूला, घर कोणत्या बाजूला, हे अगदी परिपाठ झालेला आहे. वाडगा माय म्हणता म्हणता पुढचं काही सुचत नव्हतं. अर्धी भाकर गोळा करताना लोकांचे त्यावेळेचे विविध बोल कानी पडायचे आणि ते बोल कधी आम्हाला स्वस्त झोपू देत नव्हते. लहानाचा मोठा झालो, चांगल्या लोकांच्यात वावरलो आणि चांगल्या लोकांच्यात वावरल्यानंतर 1997ला घर सोडलं. ते एक स्वप्नाने सोडलं होतं की समाजातील नाही परंतु आपल्या घराचा कलंक पुसून काढू का, अशा स्वरूपाची ही वाटचाल चालू केली. आणि या वाटचालीमध्ये 2005 नंतर एक सुरुवात केली आपण की ज्या समाजाला चोर दरोडेखोर म्हणून हमेशा कलंकित नजरेने पाहिलं जातं त्या समाजाला आपण त्या प्रवाहातून बाहेर काढण्यासाठी एक वेगळा उपक्रम राबवूया. आणि त्या उपक्रमाला सुरुवातीला मी आपल्या इंदापूरपासून सुरुवात केली आणि इंदापूरपासून चालू करत असताना एक कुटुंब सोडवायचं पोलीस स्टेशनमधून आणि त्या ठिकाणं आपल्या PI साहेबांना घेऊन जायचं, तिथं पालात बसवायचं, तिथं दुःख समजून घ्यायचं आणि मूळ चित्र काय आहे हे समोर घ्यायचं. आणि या मूळ चित्राचा विषय असा आहे की गावामध्ये कुठेही चोरी झाली की संख्येने त्यावेळेस पोलीस पारध्याला आणून टाकून द्यायचे, पण मुद्देमाल काही सापडत नव्हता. परंतु त्या विषयातून लोकांच्या नजरा त्याच्याकडे पारधी चोर आहे या स्वरूपातून बघितलं जातं. अनेक कष्टकरी कुटुंबाच्या विषय याच्यामध्ये बर्बाद झाले आणि चोर मात्र पुढारी किंवा चांगल्या विषयातून पुढाऱ्याच्या शेजारी बसत राहिले. ते दुःख वाटत होतं की आपण समाजाला कशा स्वरूपात बाहेर काढेल. आणि सुरुवात करत असताना विविध अधिकाऱ्यांची मला मदत मिळत गेली. या ठिकाणं कोणत्या पक्षाला कोणत्या विषयाला आपण लाजीबाजी राहिलो नाही. तेव्हा महाराष्ट्रामध्ये काम करत असताना पुणे ब्रँड कशा स्वरूपाचं बनवलं जाईल, तर या ठिकाणी आपण काम केलं सरपंच साहेब, दौंड ते पंढरपूर आज आनंद वाटतो. दौंड ते पंढरपूर ज्या समाजाला चोर म्हणून पोलीस पळवत होते तोच भारतीय समाज आज मासेमारीच्या व्यवसायामध्ये आपण 4,500 कुटुंबाला मासेमारीच्या व्यवसायात आणलं. आज तेच घरं तेच लोक शासनाचा एक रुपया निधी न घेता स्वतः जागा घेऊन स्वतःचे बंगले बांधले.
हे या स्वरूपाचं आपण कुठेतरी गावानं, अधिकाऱ्यांना आणि थोडीशी शाबासकीची थाप जर त्या कुटुंबाला दिली तर कदाचित त्याचं मनामधली भीती दूर होते आणि ते कलंक त्याच्या मागचा निघून जातो आणि त्याच्यातून त्याची एक जीवनाची वाटचाल होते. तो गावात आला की त्याचे मुलं शिकतात, तो मुलं त्याचे कुटुंब प्रवाहात येतं आणि मग एक एक कुटुंब करत करत साहेब आपण महाराष्ट्रामध्ये आता गेल्या आठवड्यामध्ये तुम्ही ते पाहिले की यवतमाळमध्ये सरपंच साहेब मी एक स्वतंत्र गाव आपण तयार करत आहे आता पारधी समाजाचं. म्हणजे विविध कामं करत असताना आज 56 घरं, पहिली ते चौथी शाळा आणि अंतर्गत रस्ते, गाव म्हणतं की पारधी नको आमच्या शेजारी, तर एक स्वतंत्र गावच निर्माण करून दिलं. आता कालच्या प्रस्तावाला त्याचं नारळ फोडून आलो आम्ही. एक विषयातून आपण कामाची एक होरूप असते आणि करत असताना यश आलं की माणसाला रस्ता सापडत जातो. याला कशाची अपेक्षा नसावा, निस्वार्थपणाने काम केलं तर निश्चितच गरिबाच्या सुख यश आल्याशिवाय राहत नाही. आज एक एक म्हणता म्हणता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये साहेब आपण 80,000 कुटुंबाला ज्याला पोलिसांनी चोर म्हणून आतमध्ये टाकलं होतं जेलमध्ये, अशा 80,000 कुटुंबाला मी माणूस म्हणून जगवण्यात मला यश आलं. म्हणजे त्याला बाहेर काढला, त्याला सन्मानाने गावात आणलं आणि गावामध्ये घरकुल मिळवलं. हे माझं एकट्याचं काम नाही, परंतु सगळ्या अधिकाऱ्यांचं सहकार्य आहे, सगळ्या त्या त्या ठिकाणच्या पुढाऱ्यांचं सहकार्य आहे, त्या त्या ठिकाणचे चांगले लोक या ठिकाणी आता या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायला लागले. याला पत्रिका नसते, याला काही विषय नसतो, रात्रीत तयारी होते. तुमचं आमचं बोलणं झालं की दोन माणसाचा विषय, याला मान नको पान नको काय नको, आपल्याला दोन कुटुंब सुधारायचे, त्या ठिकाणा त्या गरीब कुटुंबाचा उत्साह वाढवायचा या विचारांना पाटस या ठिकाणा गेले पंचक्रोशीमध्ये रणजित काळे यांनी मागून खाऊन आपली मुलं लहानाची मोठी केले, शून्यातली वाटचाल आणि भिक्षा मागून खाऊन एक उद्याच्या समाजाला एक चांगल्या रीतीने संदेश जाईल अशा स्वरूपाचा त्याने एक संदेश गेला. ज्या गावामध्ये भिक्षा मागितली, ज्या गावामध्ये त्याला कलंकित नजरे पाहिलं गेलं, त्या गावामध्ये आज त्याचा मुलगा पोलीस पाटीलमधून आज चांगल्या रीतीनं त्याला मान मिळाला. आणि या विषयातून माझं गेल्या महिन्यापासून चाललं होतं की आपण एक वेगळा विषय घेऊया आणि कुठं घरी नको, एक वेगवेगळ्या ठिकाणा का नाही त्याच्या चहाच्या हातगाड्यावर आपण हा कार्यक्रम घेऊ. उद्याच्या भावना, उद्याचा विषय समाजामध्ये एक चांगल्या रीतीचा विचार जावं या प्रेरणेनं आपण सर्वांनी वेळ दिला त्याबद्दल मी आदिवासी शेवराई सेवाभावी संस्थेच्या वतीनं आणि पारधी समाजाच्या वतीनं आपल्या सर्वांचा आभार मानतो. मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले आव्हाड साहेब यांनी आपले विचार.
मी आवर्जून म्हणेल, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले.
पांडुरंगाच्या पायरीशी नामदेवाचं स्थान असतं, तसं या समाजाला घडवण्यासाठी हे नामदेवराव भोसलेचा जन्म झाला असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण आमचा तो भाचा आहे, पाटसचा भाचा आहे, म्हणजे तो आमचा भाचा आहे. आणि भाच्याने ही जी भरारी घेतली आहे, या समाजाला प्रवाहाबरोबर कसं आणायचं. महाराष्ट्रामध्ये जवळपास किती समाज आहे नामदेवराव?
35 लाख.
35 लाख समाजाची गणना, पारधी समाज 35 लाख महाराष्ट्रामध्ये, आणि महाराष्ट्र शोधण्याचं काम एका सामान्य कुटुंबातल्या काळे परिवाराचा भाचा म्हणजे आपल्या पाटसचा तो भाचा आहे, त्या नामदेवरावांनी केलं. मी मनापासून पाटसकराच्या वतीनं त्यांचं जाहीर टाळ्याच्या गजरात पहिल्यांदा स्वागत करतो. आज विचार करा, हे कुटुंब पहिलं पाटसला राहायला होतं. मी परवा त्यांना बोलता बोलता बोललो, जर तुम्ही पाटसला राहिला असता तर अजूनही दिशा मिळाली असती, पण थोडंसं पुढे गेला वरुळीला, त्यामुळं आणखी प्लसमध्ये तुम्ही गेला, तुम्हाला प्रवाह सापडला, प्रवाहाबरोबर जायचं कसं, लोकांना बरोबर घ्यायचं कसं हे मिळालं आणि समाजाची दिशा बदलवण्याचा प्रयत्न आपण महाराष्ट्रभर करत आहात. त्यांच्या येणाऱ्या बातम्या आपण रोज व्हॉट्सअपवर पाहतो. खरोखर आज बाबा आमटेसारख्या व्यक्तीचा सहवास, त्यानंतर प्रकाशजी आमटे सारख्या व्यक्तीचा सहवास ज्यांना लाभला आहे, त्यांना समाजाची दिशा काय, समाज कुठल्या दिशेला चालला आहे आणि आपण काय केलं पाहिजे याचं निश्चितपणे मार्ग त्यांना सापडला. आज विचार करा, आपल्या ST स्टँडवरती गणेश नावाच्या व्यक्तीनं हा स्टॉल चालू केला, कुटुंबाला बरोबर घेतलं, पोलीस पाटील पदाची सूत्र हातात घेतली. ज्या समाजाला नामदेवरावांनी सांगितलं की चोर दरोडेखोर म्हणून संबोधलं जायचं, त्या समाजाला बरोबर घेऊन समाजामध्ये प्रतिष्ठित स्थान, गावचं एक नंबर पद असेल तर ते पोलीस पाटील आहे, नंतर पद 2 नंबर सरपंच आहे. कारण गावचा पूर्ण कारभार पोलीस पाटलाला विचारून चालतो आणि त्या पद्धतीनं एक समाजातला दुर्बल घटक त्याला स्थान देण्याचं काम आज नामदेवराव तुमच्या माध्यमातून झालं. तुम्ही असे अनेक कुटुंब उभा करण्याचं काम केलं. एक पोलीस भाऊ झाला गेल्या, मला वाटतं आता तो बावधनला आहे ना, वाकडला आहे, वाकडसारख्या पोलीस स्टेशनला काम करतो. अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. समाजाला प्रवाहाला बरोबर घेतलं. आज माझा मित्र आहे शायडी काळे, ज्याचं नाव शायडी आहे, शायरी काळेसारखा आज रिटायर झालेला माणूस, तोही पोलीसमध्ये PSI म्हणून रिटायर झाला. माझा वर्गमित्र असल्यामुळे आम्ही अरेकारे बोलतो. त्यांचा एक भाऊ याच्यामध्ये एक्साईजमध्ये पोलीस, सॉरी, एक्साईज कमिशनर म्हणून रिटायर झाले. एवढं हे चांगलं कुटुंब, पारधी समाजाचं कुटुंब, परंतु नावारूपाला आलेलं कुटुंब आणि त्यांचा हा नामदेव म्हणजे भाचा, या नामदेवरावांनी खरोखर समाजाचा उद्धार करण्याचं स्वप्न उराशी बाळगलं. म्हणून या काळे परिवाराचं आता होणाऱ्या सत्कार मूर्तीचं आणि विशेषतः मानापासून कौतुक करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान या ठिकाणी जी होतकरू मुलं घडवली त्या माता पित्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. रणजितजी काळे, सौ उमलजी काळे, आपणास विनंती की आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यावं. यांना सन्मानित करतील आदरणीय आमचे मार्गदर्शक स्वप्नीलजी जाधव साहेब. आपणास विनंती करतो की आपण यांना सन्मानित करावं. प्रेम कुठे? तसेच या गावचे सरपंच सौ रंजनाताई कोळेकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील सहर्ष स्वागत.
आजच्या या सेवाभावी संस्थेच्या वतीने जो नामदेवरावजी भोसले यांनी कार्यक्रम ठेवला, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले स्वप्नजी जाधव साहेब, त्याचप्रमाणे नागरगोजे साहेब, गावचे सरपंच, सर्व पत्रकार बंधू, उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, याबद्दल मी या नामदेवरावजी भोसले यांच्या सेवाभावी संस्थेतर्फे आणि पाटस ग्रामस्थांच्या तर्फे मी यांचं सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि
वतीने योगेंद्र बाबा शितोळे साहेब यांना विनंती करतो की आपण माननीय अधीक्षक श्री स्वप्नीलजी जाधव साहेब यांना सन्मानित करावं. आपणास विनंती आहे, योगेंद्र बाबा शितोळे यांनी पुढे येऊन साहेबांना सन्मानित करावं या ठिकाणी.
हे काय
मोकळा कप दे रे.
सरपंच चहा प्यावं. ते चहा घ्यावं लागतं ना ते सरपंच बरा.
नाही नाही, SP साहेब.
वा वा वा, एवढं छान आहे त्याला.
पण राजे भाऊ.
नाही, नाही, ते आता ते हळूच का नाही म्हणजे एस पी साहेब थांबले ते.
ॲक्च्युली सन्मानाचा फोटो आहे.
इकडे चल. या, या, या.
एक काम कर, आपण विजू भाऊला सत्कार.
बोलतो साहेब.
चला.